अरे मी पाण्याला जाते, ए, पाण्याला जाते, पाण्याला जाते डोक्यावर.
नमस्कार राव, झालं का तुमचं?
नमस्कार नमस्कार. लय भारी गाणं होतं. झालं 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 झालं. हा ना.
हा, तुम्ही तेच लावलं, आता काय आम्हाला जावं लागेल पाण्याला दुसरीकडे.
अहो, आम्ही कशाचे हाल लावले तुमचे? काय आता आम्ही तरी काय करणार राव हो? आता ते कधी पाईपलाईन खराब होती, कधी लाईट कट करते, काय आमचेच लय मोठे हाल आहे दादा.
काय तो महिन्यातून काय 4-5 दिवस पाणी देताय, म्हणजे वर्षातून साडे 40-50 दिवस पाणी, आणि नळपट्टी लावून डायरेक्ट 365 दिवसाची अख्ख्या वर्षाची.
हा, जवळपास 300 दिवसाची जास्तच घेतो, आहे का नाही?
तुम्हालाच पडताय का? सांगा ना तुम्ही.
काय करणार त्याला आता? कोणीच काहीच नाही बोलत राव, कोणीच काही नाही बोलत. तुम्ही दर टायमाला येता, कचरा वाढला, पाणीच येत नाही, नळपट्टी जादा आहे, दुसरं कोणीच नाही का ओरडणार आहे? दर टायमाला तुम्हीच येता राव.
दुसरे बोलत नसते पण आम्ही बोलणार.
बरोबर आहे ना, बरोबर आहे. देतो ना आम्ही, 3-4 वेळा का होत नाही, महिन्यातून देतो ना आम्ही तुम्हाला.
ते मनसेल करते तेच बरोबर भाऊ. ते मनसेल नाही का तुमच्या दारात काट्यावर टाकते, तेच बरोबर आहे, तेच तुम्हाला बरोबर वटणीवर आणते.
हा?